व्हिडिओ पाहून तुम्ही ओळखलत असेल आज कुठली रेसिपी मी तुमच्यावर शेअर करत आहे. माझ्या स्वतःच्या स्टाईलमध्ये आज चिकन मसाल्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. अप्रतिम आणि चमचमीत असं हे chicken masala आहे. इथे मी बॉयलर चिकन वापरणार आहे. एक किलो वजनी बॉयलर चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुतलेलं आहे. थोडेसे मसाले लावून घेऊया. इथे मी एक टेबलस्पून तिखट मिरची पावडर घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे, दोन टेबलस्पून आलं लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट आहे. आता हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये एक किलो वजनी चिकन घेतलेलं आहे. हे सगळं मॅरिनेट करायचं आहे आणि कमीत कमी अर्धा तास आपल्याला याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. असं मॅरिनेशन केल्यामुळे चिकन हे खूप जास्त टेंडर होतं. आता इथे एक टेबलस्पून तेलामध्ये एक मोठा कांदा घेतला आहे, तो उभा चिरून घेतलेला आहे, तो थोडासा परतून घेऊया. त्याच्यामध्ये काही आपण गरम मसाले घालणार आहोत. त्याच्यामध्ये मी यूज केलेला आहे धने, त्याच्याबरोबर एक तमालपत्र आहे, एक वन टीस्पून काळी मिरी आहे, पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि घेतलेले आहेत तीन हिरवी वेलच्या. हे पण आपल्याला खमंग परतून घ्यायचं आहे. किचनमध्ये मस्त गरम मसाल्याचा वास येईपर्यंत याला परतून घेतलं होतं. अर्ध सुकं नार खोबरं घेतलेलं आहे, त्याला किसून घेतलेलं आहे, ते सुद्धा ह्याच्यामध्ये परतून घेत आहे. खोबऱ्याचा रंग हलका बदलेपर्यंत हे सगळं आपल्याला मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. डिटेल रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी शेअर केलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेलं आहे, याला थंड करायचं आहे आणि मिक्सरमध्ये आपल्याला ग्राइंड करायचं आहे. हे ग्राइंड करत असताना खूप जास्त पाणी नका घालू, कारण खूप जास्त जर पाणी घातलं तर हा मसाला शिजायला खूप जास्त वेळ लागतो. आता इथे साधारणतः चार ते पाच टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. नॉनव्हेज असल्यामुळे थोडंसं तेलाचं प्रमाण मी जास्त ठेवलेलं आहे. मॅरिनेट केलेलं चिकन आपल्याला मंद आचेवरती साधारणपणे पाच ते दहा मिनटं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि परत मंद आचेवरती दहा मिनटं शिजून घ्यायचं आहे. आपण या चिकन ग्रेव्हीमध्ये अजिबात पाणी वापरणार नाही आहोत. बॉयलर चिकनला भरपूर पाणी सुटतं आणि असा पण हा chicken masala आहे, आपल्याला ग्रेव्हीतलं चिकन नको आहे. झाकण ठेवून दहा मिनटं मंद आचेवरती शिजून घेतलेलं आहे. दहा मिनटात तुम्ही बघाल याला मस्तपैकी पाणीसुद्धा सुटलेलं आहे, कारण बॉयलर चिकनमध्ये सिक्स्टी पर्सेंट पाणी असतं, त्याच्यामुळे अतिरिक्त पाणी घालायची अजिबात गरज नाही आहे. आता जे आपण वाटण तयार केलं होतं ते सुद्धा टाकूया. बघा वाटणामध्ये पाणी मी खूप कमी घातलं होतं. वाटणबरोबर चिकनचा हा जो मसाला आहे तो छानपैकी परतून घेऊया. आता परत जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर वरतून इथे लाल मिरची पावडर घाला. मी इथे परत one tablespoon Kashmiri red chilli powder घातले, त्याच्यामुळे रंग जो आहे हा चिकनला अप्रतिम येईल.
चवीप्रमाणे थोडंसं मीठ परत घातलेलं आहे. मॅरिनेशनमध्ये सुद्धा मीठ होतं, त्याच्यावर आता मसाल्याला जितकी गरज आहे तेवढंच मीठ टाकलेलं आहे. सगळं नीट मिक्स करून घेऊया. परत त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि मंद आचेवरती परत दहा ते पंधरा मिनटं शिजून घेऊया. चिकन एकदा पूर्णपणे शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे एक टेबलस्पून. अशी हातावरती चुरून घातली की मेथीचा हा वास खूप छान येतो. अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे आणि भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे. तयार झाला आहे chicken masala. ही रेसिपी अशी कुठली स्पेशि स्पेसिफिक नाही आहे. मी ज्या पद्धतीने घरी करते तीच पद्धत तुमच्याबरोबर शेअर केली आहे. झटपट होणारी आणि अप्रतिम चवीचा असा हा chicken masala आहे. भाकरीबरोबर खा, अप्रतिम लागते. जिरा राईसबरोबर सुद्धा खायला हे चिकन खूप छान लागतं. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.